बघा सामान घेऊन गावाकडे, तर गाडीवर असं सामान मांडलंय बघा पुढं आणि पाठीमागं बी आहे, साईडला बी गाडीवर सामान वगैरे घेऊन चाललोय आता घरी. सहाला म्हणजे आता दुकानात सामान ठेवायचं आणि बाकीचं काम आवरायचं. तर आत्ताच आलो आष्टीहून, आष्टीहून आलो सामान घेऊन. एक तर दिवसभर दमलेलो आणि सामान आणून घरात ठेवलं आणि विराजने काय कुठं नाही केला. म्हणलं चला आता काय करावं, थोडंसं फ्रेश व्हावा. संध्याकाळच्या सहा वाजल्यात, थोडंसं गरम पाण्याने तोंड हात पाय धुवा आणि पिशवी आत नेऊन ठेवल्या आणि बाहेर आलो. तोवर विराजने काय कुठं नाही केलाय आणि आतून आवाज दिलाय. आता बघतोच त्याच्याकडे काय केलंय त्यांनी. अरे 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 दीपा, ही बघ विराजने काय केलंय, सगळं सामान आणलेलं ओतलं हो. तू बघ ना, बारण्या फेकल्यात, खोके फेकलेत, हो इकडे सगळं सामान टाकलंय, सगळं निरमा वगैरे सगळं टाकलंय. हम्म किती राडा केलाय हो का.
मी दुकान मी दुकान टाकलंय दुकान टाकलंय.
आता अंधार पडायचा टाइम झालाय आणि तू तू नुसतं बघू नको जरा, त्याला दोन फटके दे जरा, असे झालंय काम.
बघते मी, बघते त्याच्याकडे.
हा दोन ठोके दे चांगले त्याला, त्याने किती राडा केलाय. बरं इथं आता काय करायचंय, गिरायक येतं आता संध्याकाळचं.
हे काय हे काय
हा इकायला आणलंय. अरे मग तुला इकायचं तर वर इकेव ना काउंटरवर बसून, तिथं बस ना.
काय
काय मागितलं मला चांगलं, मी देतो ना, पण सामान टाकायची काय गरज आहे तुला? हा आताच आणलं तू पिशव्या खाली करून कुठे टाकलं पिशव्या बी? आताच पिशव्यात मटेरियल आणलं की तो ओतलं बी का? हा आणि असं राडा करतेत का र? हा काऊन केलं असं, काऊन केलं मला सांग.
तू का मग केलाय?
मी केलंय का तू केलंय?
तू केलंय तू केलंय.
हा मम्मीला विचारू काय? मला विचारतो मी केलंय.
दुकान टाकलंय मी.
कोण टाकलंय दुकान? तू दुकान टाकलंय?
हा
दुकान टाकायची जागा आहे?
हा साखर कसं टाकलं आपण?
सकाळी टाकलं तसं होय.
हा
अरे सकाळी मग तुला दोनच खोके दिले ते, एवढे मोठे दिलतं का? म्हणलं जाऊन तू छोटंसं दुकान होईन, साईडला बसशील तू. आणि तू दुकान सकाळी टाकलं म्हणून आता ही दुकान टाकून ठेवलं का?
मोठं केलंय.
मोठं केलंय? काय बोलतो विराज, पहिलं बारीक दुकान होतं म्हणून मोठं दुकान केलंय.
एवढं नको ना.
काय पटतंय तुला? हा आणि काय पटतंय असा राडा करून दुकान टाकायला? हो आमचं एक दुकान टाकायचं बाहेर, घेता का विराज कोण सगळं सामान घ्या तुला डबी.
हा की
आता काय करतो, विराजला काउंटरवर बसवतो आणि सगळं दुकान आवरून घेतो. असं रोजचंच आहे विराजचं, आणि सगळं दुकान मलाच आवरावं लागतं. आता प्रियंका लागला खेळायला. ओके ओके,
लारा अरे मामा,
तर काय प्रियंका अशा शाळेतल्या पोरांना द्यायला तूच खेळल्यावर कसं व्हायचं? सगळ्यातच असं इतकं कसं ॲडॉन करतो विराज?
मी पोरांना नातं द्यायचं,
पोरांना नसतो देत, इकायचं कोणाला मग आपण? हा
त्यांना ही द्यायचे नाही, तसले तसले ही द्यायचे.
ही द्यायचो विरा विराज. हा पोरांना इकायला आणलं शाळेतलं, हे प्रिंग खेळायची प्रिंग, आणि तूच खेळल्यावर कसं व्हायचं? पण तू एक घे ना, सगळ्या घेतल्यावर कसं व्हायचं? हा बस खाली, खाली बस तू आता, खाली बस. तू उड्याच हाणतोय, उड्याच हाणतोय, लयच खुश झाला आज. हा तर एक काम कर आता.
माझा भाऊ कोणी कुठं चाललाय?
<laughs> बरं तू काय कर माहिती का, कुठं नाही हिथंच, तर तू काय कर माहिती का,
आ कुठं चाललाय? आ कुठं चाललाय? कुठं चाललाय?
कुठं? आ, कुठं सांग ना मला.
कुठं चाललाय? कुठं हाका मारतोय? पार तिकडे गाडी गेली, जाऊस तर हाका मारतोय गाडी.
आपण बघ कुठे गे आपण बघ कुठे चाललाय.
कुठं चालला कुठं चालला मला येऊन द्या म्हणून. लईच अवघड आहे विराज. बरं काय नाही, आता निवांत बसून मी घेतो सामान आवरून. एवढा राडा केलाय ना, आता सामान आणलं होतं इथं नुसतं डिगच घातलं ते. तर आता काय संध्याकाळी आता एक तास झालं सगळं दुकान आवरिलंय आणि थोडा फ्रेश बी झालोय. दुकानात एवढा राडा होता, एकदम असा क्लिअर करून घेतला, एकदम मस्त स्वच्छ आणि सगळं जाडून घेतलंय आणि सगळं सामान वर लावलंय. तर विराज असाच येड्याम करतो. आता विराज गेलाय पलीकड, म्हणजे आहे तिथं काहीतरी करतोय तो. आणि मी आता कसं एकदम दुकान आवरिलंय ते पण मी तुम्हाला दाखवतो आणि दीपाली काय म्हणती ही पण मी दाखवतो एकदा तुम्हाला. तर पहिले तर आज सामान आणलं होतं, हे सगळं दादाने खाली टाकलं होतं. तर इमली चॉकलेट आहे, स्ट्रॉबेरी चॉकलेट आहे, फ्रुटी चॉकलेट आहे, चिंगम आहे, लॉलीपॉप आहे, ती काय म्हणतात. आणि ही काय हे पण चॉकलेट आहे आपले, ऑरेंज चॉकलेट कोणची तरी. इथं माय चॉकलेट आहे, इथं चिंगम आहे, पुन्हा हे पार्लेची चॉकलेट आहे, इकडं पुन्हा अननसची चॉकलेट आहे. अशा भरपूर असं सामान आलेलं आहे चॉकलेट आहे वगैरे. तर हे लावून घेतलंय. आणि त्याच्यानंतर इकडं तेडे मिडे वगैरे आहे वर, काही खाली बी कुरकुरे वगैरे पडले, तमन्ना असं खायला बिन वर सामान सगळं लावून घेतलं. सगळं खाली काही पडलं होतं तर क्रीमचे बिस्किट होते ते, मारी गोल्ड, पुन्हा इकडे क्रॅक जॅक, टायगर, इकडं पार्ले, असं काही जी काही राडा केला त्यांनी विराजनी तो सर्व काही गोष्टी आवरून घेतला. तेलाच्या बाटल्या आहेत इथं, कोलगेटचं म्हणजे साबणा वगैरे होते, सगळं काही बऱ्याचशा गोष्टी खाली होत्या त्या पडल्या होत्या, त्या सर्व लावून घेतले. दुकानातलं सगळं मटेरियल आवरलंय. सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता डायरेक्ट सकाळ दाखवली, सकाळी डायरेक्ट नऊ वाजता व्हिडिओ चालू केला. काल रात्री मग पुन्हा व्हिडिओ बंदच केला. तर आता काय झालंय, सकाळ सकाळ असं नियोजन चाललंय. तर आपलं रोजचंच काय असतंय काय नाही जीवनाबद्दल आपण सांगतच असतो. तर आता विराजला बालवडीत आज पण सोडायचंय आणि स सगळं सर्व आव आवरलंय. म्हणजे कसं आहे की आपलं किराणा दुकान आहे आणि इथं समोर शाळा आहे, शाळेतले पोरं वगैरे चाललेत नऊ वाजता, सगळं गिऱ्हाईक देतो. त्याच्यात काय होतं कामाच्या राड्यात मग व्हिडिओ काढायचं राहतं, कारण काय गिऱ्हाईक सकाळ सकाळ असते आणि गिऱ्हाईकाला टपाटपा गर्दी असते, सकाळची गडबड असते. मग आता माझं बी आवरलं होतं थोडंसं, गिऱ्हाईकाचं बी थोडंसं कमी झालं होतं नऊ वाजेपर्यंत सकाळचं. आणि मग म्हणलं आता विराजचं आवरलंय, विराजला नेऊन सोडतो. आणि दीपालीचं पण काय अजून आवरलं नाही, आवरती दीपाली पण, कारण दीपालीच्या मागं बी सकाळ लई काम असते, त्याच्यामुळे तिचं पण लवकर आवरत नाही. तर बघू आता विराजचं आवरलं असलं तर मी बालवडीत नेऊन सोडतो. आता पुन्हा माघारी येतो, घरी आल्याच नंतर डब्बा बांधायचा आहे आणि आपल्या ड्युटीला जायचं. तर मेन विषय काय आहे माहिती का, ड्युटी ही करावं लागते, काम ही करावंच लागते प्रत्येक जणाला. तर काम, जीवन, आपलं फॅमिली ही सर्व बघून मी व्हिडिओ बनवतो आणि ह्या गोष्टी कराव्याच लागतात. चला विराजचं काय चाललंय एकदा बघतो, वेळेनुसार दाखवतोय तुम्हाला. विराज आवरलंय का? बरं काय होतंय मला विराज, काय होतंय मला सॉक्सला? ऐ सॉक्स काढून ठेवायचे. बरं आपण सॉक्स काढून ठेवू का, कोणतरी घेऊन जाईन का? पोरं घेऊन जाते आणि ठेव मग सॉक्स काढून. तू नसले जमत तर सॉक्स काढून ठेव, कारण सॉक्स घातलेले चांगले आहेत, पण आता तुला ना तू म्हणतो नेते ना कोणतरी म्हणल्यावर तू तो काढून. हम्म?
चला.
काय झालंय, विराज म्हणतोय आपले सॉक्स काढा माझे काका, सॉक्स काढा. त्याला सॉक्स आणली होती, आता घातली तर काढा म्हणतोय, पोरं नेतील. तर पोरं न्यायला काय नाही, लहान लेकरं आहेत, आता काय कळतं त्यांना, टाकून येतात वाया टाकून येतो, पेन टाकून येतो, डबा टाकून येतो.
काका,
बरं सॉक्स ठेवायचे काढायचे,
काढायचे तर
मॅडम म्हणले हा
काढून ठेव.
काढू.
पोरं नेते तिथले.
मॅडम म्हणल्या फक्त चपलाच घालून या, सॉक्स घालायची काही गरज नाही सध्याला, पोरं लहान लेकरं नेते.
मॅडम म्हणले स- स- सगळ्या करा
हा अभ्यास काय करा,
खा.
धर घाल घाल.
बरोबर करा अभ्यास. चला घाल चप्पल घाल टपकन, तू सोडून येतो मी बालवडीत. आता काय म्हणलं होता, पिटुकस काय, पिटुकस
कृष्ण दुकान.
दुकान टाकायचं पिटुकस. अजून तुझं ती स सवय नाही गेली, आता अजून दुकानात टाकायचं का पिटुकस? काय झालं आता बालवडीत नेलं आणि बालवडीला सुट्टी आज, आलाय घरी म्हणजे मला दुकान टाकून द्या पिटुकस, मला पण दुकान चालवायचं लय. आता काय चॉ पडशील ना का तुला देतो चॉकलेट, खाली पडशील पलीकडे, मी देतो ना, देतो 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 बाळा.
ती द्या, ती द्या, ती द्या, पुढचं द्या, ती द्या.
ऐकतोच नाही बाबा तू, कोण काय की अवघडच आहे तुझं बाबा विराज. घे. ए बस, एक लय झालं नाटक. खायला काही नाही पण किती खावा हीच कळत नाही त्याला. नुसतं स्ट्रॉबेरी चॉकलेटी सगळ्या नाही ती खातय खातय सकाळ धरून दुकानात, पण खायला नाही मिळत, पण एवढं बी खातेत का? चिंगम गिन सगळीन थुकन लय नाटकं करतोय तो. काय द्यायची दोन?
वर बसायचं बंद कर.
की विराज एकदा घरी आज बालवडीला सुट्टी ना, एवढा येड्याम करतोय की काय सांगायचंच नाही.
तिन्ही
सुट्टी असल्यावर लय पोरं येड्याम करतात, आता आज तर काय नाही पण लय येड्याम करतात.
चल तिकडे पलीकडं.
तुला देतो दिवसभर त्रास लय.
मग त्रास नाही तर मग मला किती त्रास देतात लेकरं,
गॉगल काढ, चमकतो गॉगल. हा असं गॉगल काढ जरा बरं म्हणते, व्हिडिओ काढताना तरी.
मला किती त्रास देतात मरणाचे लेकरं.
हा बरं आज काय झालंय, जवळपास साडेनऊ वाजत आल्यात आणि मला आष्टीला जायचंय.
तुम्हाला काय
तर पार इकडं आपले हे शेळ्या बिळ्या सुटायला लागल्यात.
गुरं सुटले.
पण काय होतंय, सकाळ सकाळ दीपालीचं आवरत नाही लवकर. आता ठीक आहे, काही आहे आता समजून घेतो आपण, आवरत नाही लवकर. उठून म्हणलं तर म्हणजे झोप होत नाही, लेकरं झोपून देत नाहीत, सकाळी उशिरा उठते मग ती उरकीत नाही तिचं. तर मग ती जर दुकानावर थांबली तर मी जाऊ शकतो. पण चला असंच आपलं थोडं थोडं चाललंय नियोजन. तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय Bye.
Bye bye.